इंद्रायणीचं पसायदान. 17 मे : पाखरांची शाळा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राचार्य सचिन खरात, जवाहर नवोदय विद्यालय, वाशिम. बऱ्याच दिवसांनंतर गावी गेलो. गावी गेलो की मी अजूनही शाळेत जातो. माझी शाळा मी अजूनही सोडलेली नाही. मी शाळेच्या घंटीची वाट पाहू लागलो. शाळेची वेळ झाली तरी घंटीचा आवाज काही कानावर येईना. हे काय, शाळेला उशीर होतोय. माझ्या मनात उशिराची भीती जागी झाली. गावच्या वाढत्या गोंगाटातही माझे कान शाळेच्या घंटीच्या आवाजाकडे टवकारले होते. एवढ्यात शाळेच्या घंटीचा क्षीण आवाज कानावर आला आणि मी शाळेच्या घंटीच्या वेगात शाळेकडे धावत सुटलो. शाळेचा रस्ता आता पूर्वीसारखा खाच खळग्यांचा राहिला नव्हता. डांबरी झाला होता. पण शाळेच्या रस्त्यांना लागणाऱ्या दारूच्या दुकानांमुळे मी अडखळत होतो. मी शाळेत पोहोचलो. शाळेभोवती वाढलेल्या हॉटेल, पानटपऱ्यांच्या गर्दीमुळं शाळा गुदमरल्यासारखी दिसत होती. शाळेच्या प्रार्थनेचा आवाजही क्षीण झाला होता. पण मला पाहताच शाळा रिचार्ज झाली. माझ्या शाळेतल्या लहानपणच्या निरागस आठवणी जाग्या झाल्या. आमच्या लहानपणी शाळेच्या मागच्या खिडक्यांमधून मोठा पिंपळ दिसायचा. त्या पिंपळावर पाखरांची शाळा भरायची. आमच्या मराठीच्या पुस्तकात पाखरांची शाळा ही कविताच होती. ती कविताच पिंपळाच्या झाडावर भरलेली दिसायची. त्यामुळं पुस्तकातली कविता खरी वाटायची. पुस्तकातलं सगळं खरं वाटण्याचे ते दिवस होते. पाखरांच्या शाळेचं मोठं कौतुक वाटायचं. पाखरांजवळ दप्तरं नसायची, पुस्तकं नसायची, तरी वाटायचं पाखरांजवळ इवली इवली दप्तरं असतील. आपली दप्तरं पंखात अडकवून पाखरं शाळेत येत असतील. त्या दप्तरात छोटुली पुस्तकं असतील आणि त्या पुस्तकात लेकरांची शाळा ही कविता असेल. पाखरांच्या शाळेकडे बघताना आणखी एक निरागस प्रश्न पडायचा. पाखरांना तर करंगळी नाही, मग ती बाहेर जाण्यासाठी गुरुजींना काय दाखवत असतील? पाखरं त्यांच्या मनात येईल तेव्हा खिडकीतून आमच्या शाळेत यायची. मन मानेल तसा आणि तेवढा चिवचिवाट करायची. त्यांच्या आवाजानं सगळी शाळा डोक्यावर घेतली जायची. पण शाळा आता शांत शांत वाटत होती. हातावर घडी, तोंडावर बोट हे शाळेला सांगण्याची आता गरज राहिली नव्हती.
शाळेला डोक्यावर घेण्याचे ते दिवस आता कुठे गेलेत? शाळेच्या मागच्या खिडक्यांतून आता पिंपळही डोकावत नव्हता. मी खिडकीतून बाहेर डोकावलं. खूप छाटलेला पिंपळ अर्धमेला झालेला होता. त्या पिंपळाचा कोणी बोन्साय तर करत नाही ना? या शाळेचा कोणी बोन्साय तर करत नाही ना? या पिंपळावरची पाखरांची शाळा कोणी छाटली तर नाही ना? एवढ्यात माझ्या पाठीवर एक हात स्थिरावला. स्पर्शावरून मी ओळखलं, तो माझा बालमित्र प्रभाकरचा हात होता. इथंही पाखरांची शाळा? कापऱ्या आवाजात मी त्याला विचारलं. मोबाईलमुळं पाखरं आता आपल्या कव्हरेज एरियात राहिली नाहीत. मोबाईलच्या इंटरनेटच्या जाळ्यात अडकून पाखरं संपत आहेत, पंख कापलेल्या पाखरांच्या आवाजात प्रभाकर म्हणाला. मी आकाशात बघितलं. तिथल्या पाखरांचा दूरसंचार कोणीतरी कापून नेल्यासारखा दिसला. निदान 17 मे हा जागतिक दूरसंचार दिन तरी पाखरांसाठी शिल्लक राहावा, मी म्हणालो. माझ्यातला चिवचिवाट छिन्न झाला होता. धन्यवाद.